आणि त्याच शेतकऱ्याचं पोरग शेळ्याचं जित्रा बांधण्यासाठी विमानानं पंजाबला जाऊ लागलं. हां
बिट्टलचे 10 शेळ्या आणल्या. बिट्टलचे 10 शेळ्या आणून थोडं सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे टाकले, तर त्यातून भरपूर कस्टमरचे कॉल मला येत होते, ग्राहकांचे कॉल येत होते की सर मला तुमचा फार्म बघायचा आहे, फार्म व्हिजिट करायचा आहे, नेमकं तुमचं नियोजन कसं आहे, काय आहे.
हां हां
जवळजवळ हप्त्याची हप्त्याला माझ्या 100 शेळ्या विकतात फार्मवरती.
म्हणजे प्रत्येक 8 दिवसाला एक लॉट होतोच.
एक येतोच.
अच्छा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, शोध वार्ता परिवारात आपलं स्वागत आहे. शेतकरी बापाचं आयुष्य शेतात काबाड कष्ट करण्यात गेलं आणि सकाळी दुपारी किंबहुना रात्रभर दारे धरण्यात गेलं आणि त्याच बापाचं आयुष्य बुलढाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा येथील मनोज राऊत या शेतकरी बापाच्या पोरांना पाहिलं आणि या शेतकरी बापाचं स्वप्न पूर्ण झालं पाहिजे. शेतीत पिकत नाही, शेतीत माणूस मोठा होत नाही, म्हणून एक व्यवसाय सुरू केला आणि तो व्यवसाय आज एवढा मोठा झाला की बुलढाणा जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात या व्यवसायाची चर्चा आहे. आणि त्याच शेतकऱ्याचं पोरग शेळ्याचं जित्रा बांधण्यासाठी विमानानं पंजाबला जाऊ लागलं. मग हा मनोज राऊत नावाचा जो युवा शेतकरी पुत्र आहे, हा व्यवसाय कशा पद्धतीत करतो, त्याची संकल्पना काय आणि त्याचे स्वप्न काय आहेत, आज आपण पाहणार आहोत. चला तर मग ही छोटीशी जाळी दिलती, जाळी दिसती, या जाळीमध्ये नेमकं चलतं काय आज आपण पाहूया. हाच आहे मनोज राऊत. मनोज राऊत माझ्यापेक्षा कंप्लीट 10 वर्षांनी छोटा आहे, म्हणून मनोज राऊत. मनोज, शोधवार्ता परिवारात स्वागत आहे. आपले जे पशुपालक शेतकरी त्यांना परिचय सांग तुमचा इथला.
राम राम, माझं नाव मनोज राऊत. आपला ॲड्रेस आहे देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा. एक जालना जिल्ह्यापासून 25 किलोमीटरवर आपलं देऊळगाव राजा गाव आहे आणि चिखली बायपासला आपला फार्म चालू आहे.
मनोज, तुझं लय कौतुक ऐकलंय, पण आता एक छोटा सुरुवातीला एक प्रश्न आहे की तुझ्यासारखे पोरं म्हणतात ना, बुलेट असली पाहिजे, पांढरे खादीचे कपडे असले पाहिजेत आणि शहरात कुठेतरी फिरलं पाहिजे. लोक शहरात फिरतेत आणि तू तुझ्या शेतात हे शेळी पालन सुरू केलंस आणि शेळ्या सांभाळायला लागलास. काय डोक्यात काय चाललंय, काय संकल्पना आहे?
डोक्यात एवढं सर, मी पहिले जॉब करत होतो. माझं BSc agri शिक्षण झालेलं आहे.
BSc agri, BSc agri.
yes.
हां
तर त्याच्यामध्ये जेवढं मला पाहिजे होतं तेवढं मला भेटत नव्हतं आणि एक ते जॉब तर जॉबच असतो, बिझनेस तर बिझनेस असतो, ही गोष्ट मला पहिलीच कळलेली होती.
हां हां
त्यामुळं मी माझा स्वतःचा एक छोटासा शेळीपालन चालू केलं होतं उस्मानाबादी शेळीपासून.
अच्छा.
त्याच्यानंतर मी आफ्रिकन बोरमध्ये पण काम केलं.
हां
त्याच्यानंतर मला बिटलमध्ये चांगलं वाटलं, भरपूर गोट फार्म व्हिजिट केले, नेमकं याच्यात काय चुकतंय, त्यात काय चुकतंय, ह्या सगळ्या गोष्टी पुरेपूर मी बघितल्या.
हां हां
त्यानंतर मला बिटल एकदम व्यवस्थित वाटली, वजन वाढ आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि दिसायला एकदम छान आहे. ह्या गोष्टी मी बघितल्यानंतर मी बिट्टलमध्ये काम चालू केलं.
अच्छा. आता जॉब म्हणजे BSc agri शिक्षण काही कमी नाही.
हम्म, हम्म, हम्म.
BSc ॲग्रीच्या माध्यमातून ॲग्री बेसवर जॉब ते शेळीपालन, हा प्रवास लय उलटा आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
बापाचं दारे धरताना हे म्हणलास, वडील रातचं फिरायचे बॅटरी घेऊन, काय कसं वाटलं, वडिलांचं काय म्हणणं आहे, तू कसं बघतो आता या व्यवसायाकडे?
हम्म, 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 हम्म. हे व्यवसायाकडे तर घरचे पण मला अगेन्स्ट होते. पहिली गोष्ट करू नको, कारण जॉब सोडून म्हणजे काय करतोय तू, कारण मी भरपूर यशोगाथा वगैरे बघितल्या होत्या युट्यूबवर, शोधवार्ता चॅनलवर पण मी भरपूर गोष्टी बघितल्या होत्या, भरपूर व्हिडिओ बघितले होते.
करू नको जॉब सोडून. हां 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 हां
त्यातून मला वाटलं यार भरपूर लोक, सुशिक्षित लोक जॉब सोडून हा बिझनेस वळत आहे. एक एक कोटीचं पॅकेज सोडून ते आज गोट फार्म टाकताय.
हां,
आपल्याला तेवढं तेवढं पॅकेज पण नाही आहे, 3 लाखापर्यंत पॅकेज आपलं.
बरोबर आहे.
तर मग त्याच्यातूनच मग मी पूर्ण अभ्यास केला, सगळ्या गोष्टी बघितल्या, शेळीपालनामध्ये काय काय नाही, खरं खोटं सगळ्या गोष्टी, प्रशिक्षण वगैरे सगळ्या गोष्टी घेतल्या आणि त्यानंतर मी हळूहळू शेळीपालन चालू केलं.
आता एक हृदयस्पर्शी प्रश्न, मग आपण गॉट फार्म वळू, की तिकडला जॉब आणि शेळी पालन, तुला असं वाटतं की तुझं ह्याच्यात लाईफ होईल, तुझं आयुष्य आहे ह्याच्यात, काय सांगाल?
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आहे सर, फुल म्हणजे झालेलंच आहे माझं.
हां
जवळपास एक 50% माझी लाईफ इथे सेट झालेली आहे.
हां हां,
आज म्हणजे माझ्याकडे जवळजवळ एक 100 शेळ्या आहेत.
बरोबर.
मी 5 शेळ्यापासून सुरुवात केली होती, 5 शेळ्या, तर हळूहळू माझ्याकडे आज 100 शेळ्या आहेत.
पाच शेळ्यापासून. हां, अच्छा.
हम्म, हम्म.
आता मला ही एक संकल्पना कळली नाही की लोक विमानानं बिझनेस व्हिजिट संदर्भात जातात मी पाहिलं, पण तू इथून पंजाबला शेळ्या आणण्यासाठी बाय प्लेन कसं कसं बघतो त्याकडे तू?
हम्म, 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 हम्म. याच्यामध्ये सर विषय काय होता, मी बिट्टलच्या 10 शेळ्या उस्मानाबादीच्या आणल्यानंतर बिट्टलमध्ये गेलो, बिट्टलच्या 10 शेळ्या आणल्या, बिट्टलचे 10 शेळ्या आणून थोडं सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे टाकले, तर त्यातून भरपूर कस्टमरचे कॉल मला येत होते, ग्राहकांचे कॉल येत होते की सर मला तुमचा फार्म बघायचा आहे, फार्म व्हिजिट करायचा आहे, नेमकं तुमचं नियोजन कसं आहे काय आहे.
हां हां हां,
त्या गोष्टी बघितल्यानंतर त्यांना स्वतः ते मला म्हटलं की दादा तुम्ही मला हे शेळ्या देता का बिटल, तुम्ही ज्या काही रेटमध्ये आणल्या असेल त्याच्यापेक्षा 2 पैसे वाढून घ्या, पण मला ह्या शेळ्या द्या, पूर्ण सेट झालेल्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत.
बिटल. हां हां,
तर मग म्हटलं यार चल ठीक आहे, मला पण वाटलं चला मला पण 2 पैसे आज मिळत आहे, त्यामुळे त्या शेळ्या मी विकल्या. आणि त्याच्यानंतर मग शेळ्या भेटतात, मी ही सगळी गोष्ट बघितली, मेन नेमकी ब्रीड कुठली आहे, तर ही ब्रीड आहे पंजाबची प्रॉपर,
हे जे बिटल नावाची ब्रीड आहे, मूळ उगम त्याचा पंजाबमधला.
ही पंजाबमध्ये आहे.
अच्छा,
आता तिथं गेल्याच्या नंतर भरपूर अडचणी वगैरे आल्या, टोटल त्या गोष्टी फेस केल्या. तिथे भरपूर काही लोक चांगले भेटले, काही बेकार पण भेटले.
नाही आता व्यक्ती त्या प्रवृत्ती असतातच.
हां हां.
हां हां
1-2 लोट माझे पण फेल गेले, कारण की अडचणी असतात, येण्या जाण्याचा पण प्रवास खूप आहे, 1800 किलोमीटरवरून इथपर्यंत शेळ्या आणणं, सेट करणं, ह्या गोष्टी एकदम आता मला जमल्यात.
हां,
तर त्यामुळं मग आज जवळजवळ हप्त्याची हप्त्याला माझ्या एक 100 शेळ्या विकतात फार्मवरती.
म्हणजे प्रत्येक 8 दिवसाला एक लॉट होतोच.
एक येतोच.
अच्छा, आता पंजाबमध्ये जाऊन असा याचा एक विशेष मार्केट आहे का खेड्यापासून गोळा करावा लागतात?
खेड्यापाड्यातून बी जमा करावं लागतं सर, आणि गोट फार्म पण आहे तिथं भरपूर मोठाले, तिथून चांगलं चांगलं ब्रीड आपण उचलून इथपर्यंत आणतो.
हां हां हां. आता हे राऊत गोट फार्म कसं चालतं आणि नेमकं बिटल शेळी पालनच का, मग ते कटिंगसाठी असेल किंवा पालनसाठी असेल, सविस्तर माहिती आपण शेडमध्ये जाऊन घेऊ. या आमच्या पाठीमागं राऊत पाटील, आता एक गोष्ट आहे की शेळी पालन म्हटलं की पहिलं असायचं ना, किंवा आपले बापदादा किंवा आई वडील जायचे रानात चारायचे, 4-2 शेळ्या असायच्या आणि त्याच्यावर आपलं एका दुसरं बोकड वगैरे विकायचं आणि त्याच्यावर हा व्यवसाय चालायचा.
हम्म, हम्म, हम्म. हां हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हां
पण हे तुम्ही आता शेकडे शेळ्यावर प्रोफेशनल बिझनेस म्हणून केलाय. मग माझं म्हणणं आहे की बिटल शेळीच का विशेष काय, म्हणजे बिटलच का, त्याबद्दल काय सांगाल?
हां हां हां. बिटल सर जे आहे ना, वजन वाढ चांगली होती विशेष म्हणजे.
हा हा
जवळपास आता ही पाट जी आहे, ही पाट एक 4 ते 5 महिने ही पाट आहे, ही 4 ते 5 महिन्याची पाट आहे.
हा ही पाट आहे बाजूला घ्या इकडे. ही किती दिवसाची पाट असेल ही? फक्त?
हा,
अरे वा. हा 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 हा
हिची वजन वाढ वगैरे, ही जी खूपसुरती आहे, कान वगैरे सगळ्या गोष्टी, हे जे नाकाचं फेस वगैरे, हां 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 हां, हे जे व्हाईट आईज आहे, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या प्रॉपर एक नंबर म्हणजे दिसतात, दिसायला पण सुंदर आहे, वजन वाढ पण होते आणि मार्केट पण आज खूप आहे.
हा अरे वा. हा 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 हे वर आलेले हे. हा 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 हा.
वजन
आता ही 4 महिन्याची पाट म्हणला तू आता.
4 ते 5 महिन्याची,
हा, मग जन्मल्यापासून विक्री योग्य किती दिवसात पाट होती ही?
एक 6 महिन्यापासून पण एक पाटी विकू शकतो किंवा शेळी करून पण विकू शकतो.
हा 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 हा
जसं कस्टमरला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी आपण विकू शकतो.
हा. आता ही बिटल शेळी आणि गावरान शेळी या दोन्हीतला फरक कसं सांगाल?
आता गावरान शेळी जर घ्यायची म्हटलं सर, एक
हा, कमरा इतकी शेळी राहू ही. हा हा हो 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 हो.
आता हे बघू शकता, ही पाट 4-5 महिन्याची आहे. एवढी शेळी असते सर गावरान, 1-1.5 वर्षाची, 2 वर्षाची. मग हीच ती खासियत आहे, वजन वाढ, हाईट, हे सगळ्या गोष्टी.
आता <clears throat> जेव्हा आपण कटिंग संदर्भात जर आपण बोकडाविषयी जर विचार केला तर <clears throat> बाहेर जे नॉनव्हेज खाणारे जे ग्राहक आहेत त्यांची मागणी कशाला असती?
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
बिटल किंवा गावरान असं काय असतं कधी?
असं काहीच नाही सर. आता पंजाबमध्ये जर गेलं तर पूर्ण बिटलच आहे, तिकडे कटिंगला बिटल पण कापलं जातं.
हा हा
असं काही विषय नाही, जे मटण गावरानमध्ये आहे ते पण याच्यामध्ये आहे.
हा. अच्छा. हा हा.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही जी 100 शेळ्या आहेत याच्यामध्ये शेळ्या आहेत, पाटी, बोकडं याचे कसं किती शेळ्या आहेत आणि कोणत्या कोणत्या आहेत?
हम्म, हम्म. याच्या शेळ्या आहेत सर, काही पाटी पण आहेत, त्याच्या सगळे मिक्समध्ये आहेत टोटल.
हा
आता सध्या बघितलं आपण, काही शेळ्या पण आहेत, काही पाटी पण आहेत आणि बोकड आपल्या बाजूला आहेत.
हा. अच्छा. आता इथे एक बोकड आहे.
बोकड पलकडे याच्यामध्ये आहे.
आता हे सगळ्या पाटीच आहेत, बोकड पलीकडे आहे सेक्शन मध्ये.
ह्या पाटी
आता बघा एक पाट दाखवतो शेतकऱ्यांनो, एक मिनिट हा. इकडे घ्या पाटी, ही पाट बघा, हे बघा पाट, ह्याचं वैशिष्ट्य, ह्याचे कान लांब असतात, ह्याचे डोळे पांढरे असतात, ह्याची नाकाची जी ठेवण आहे ही अशा पद्धतीत अशी वरती आलेली असती, म्हणजे एका मिनिटात. आणि पाट कंप्लीट कमरा इतकी. आता किती दिवसाची पाट असेल?
ही आहे सर 12 महिन्याची, 12 महिन्याची.
12 महिन्याची. आता वेल्यानंतर किती कोकरं देते शेळ्या, असं काय असतं?
फर्स्ट टाइममध्ये एकच देते कुठलीही शेळी, उस्मानाबादी असो, आफ्रिकन बोरो असो, बिटल असो.
हा हा.
नेक्स्ट टाइम सेकंड जनरेशनमध्ये, सेकंड टाइममध्ये 2 आराम के साथ देतात.
आता हे तुमचं झालं हे विक्री व्यवस्थापन, पण एखाद्या शेतकऱ्याला 10-5 शेळ्या घेऊन त्याला छोटेखानी शेळी पालन करायचे, त्यासाठी काय सांगशील की तेवढ्या ह्याच्यात ते शेळी पालन परवडू शकतं?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. 10 शेळ्यापासून तरी कमसे कम चालू करायला पाहिजे माझ्या हेतू.
हां हां हां
म्हणजे जर आपण टाइम देतोच आहे, एक शेळ्याला तेवढा टाइम देतोय, 10 शेळ्याला पण तेवढा टाइम देतोय, तर माझ्या मते 10 शेळ्यापासून आपण सुरू करायला पाहिजे हा व्यवसाय.
हां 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 त्याच्यात काही सेट होऊ शकतं.
होऊ शकतं.
आता ही जी राऊत गॉट फार्म आहे याचं शेळ्याची विक्री व्यवस्थापन कसं चालते, विक्री कशा पद्धतीत असते याची?
हम्म, हम्म. विक्री सर आपली क्वालिटी बघून असते. गाभण शेळ्या वेगळ्या, त्याच्यानंतर पाठी वेगळ्या, छोट्याल्या पाठी वेगळ्या, बोकड वेगळे, जशी क्वालिटी असेल तसा रेट राहतो.
हां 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 हां. आता ह्या शेळीचं कान, अबाबा हे कान बघा या शेळीचं, हे पहा, हे शेळीचं कान बघा, हे बिटेल याच्यावरूनच ओळखायचं.
ते कारण भरपूर लांब लांब कान त्यांचे. हा हा हा.
हा, तर कशा पद्धतीत चालतं याची विक्री व्यवस्थापन ज्यांना कोणाला शेळ्या घ्यायच्या त्यांच्यासाठी?
न ज्याला कोणाला शेळ्या घ्यायच्यात डायरेक्ट राऊत गोट फार्मला यायचं. 100 शेळ्या असतात आपल्या फार्मवर कधी बी. या, तुम्हाला जे आवडतील त्या चॉईस करा, रेट लावून द्यायचं काम माझं राहिलं. महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रापेक्षा आणि पंजाबच्या पेक्षा पण रेट आपला स्वस्त आहे सर.
अच्छा,
सगळ्या लोकांपेक्षा रेट स्वस्त आहे आपला.
हा.
कॉल करा, ज्यांना लागत असेल त्यांना एकदा राऊत गोट फार्मला व्हिजिट करा. आपला ॲड्रेस आहे देऊळगाव राजा, बुलढाणा जिल्हा.
आता जाता जाता अशी गोष्ट असते, ह्याची जी ब्रिडिंगचं जी व्यवस्थापन चालतं, तर तुम्ही डायरेक्ट तिकून बोकड आणतात की इथं ब्रिडिंग कसं चालतं तुमच्या इथं?
हम्म, हम्म, हम्म. तिकडनं पण आपण बोकड खरेदी करून इथं आणतो.
हां हां
इथं पण आपला काही जो माल असतो फार्मवर राहिलेला तो पण आपण इथं ब्रीडिंग करतो त्यांची.
हां हां हां. अच्छा, आता आपण खाद्य व्यवस्थापनाकडे येऊ.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्याचं खाद्याचं कशी व्यवस्था चालते नेमकी?
आता एक सकाळी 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 शेळ्या आपल्या आता हे जे बाहेरचं कंपार्टमेंट आहे, शेळ्या आपल्या मधामध्ये आहे.
हां हां हो हो.
मेन आपला जे फार्म आहे तो मधामध्ये आहे. पण आज जे समजा दिवसभर आपल्या शेळ्या थोड्या बाहेर असतात, मोकळ्या वातावरणामध्ये, खुल्या वातावरणामध्ये.
हां हां
सकाळी शेळ्या आपण काढल्याच्या नंतर, बाहेर काढल्याच्या नंतर तर आधी पहिला आपण त्यांना खुराक देतो.
हां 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 हां
त्याच्यामध्ये मक्कादाना, गहू हे दोन मिक्स करून
करायचे. हां
ते मिक्स करून तो देतो अगोदर.
हां
त्याच्यानंतर आपला एक त्याच्यामध्ये आपण हे पण करून देतो त्याला. आता त्या भाषामध्ये, पंजाबच्या भाषेमध्ये वेगळंच आहे. जवळपास म्हणजे हे भुसा आहेत.
हां.
आता बघू गव्हाचा भुसा.
गव्हाचा भुसा. हां, हा ते समोर दिसतोय ते.
आता हे बघा, हे खाऊन घेतलेलं आहे सगळा, पूर्ण खाल्लाय.
हां, आता मोका टाकला पूर्ण खाल्ला यांनी आता.
हे गव्हाचा भुशामध्ये थोडं थोडं पीठ टाकून त्याला थोडा ओलावा करून ते टाकून दिल्याच्या नंतर एक नंबर शेळ्या खातात.
हां हां हां. आता ते मग आता जी समोर बुसकट जी पाण्यातून काढलंय तुम्ही, त्याच्यात मिक्स केलंय पीठ, हे काय लॉजिक आहे नेमकं हे?
हम्म, हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. ते थोडं म्हणजे वल्ल कशामुळे केलं, त्याच्यातलं जी काही घाण वगैरे आहे, जी माती वगैरे आहे ती टोटल निघून जाते, ती फ्रेश होऊन जातं.
हां, अच्छा, हां
आणि त्याला थोडं वल्ल वल्ल पण थोडं त्याचं राहते, समजा अंग थोडं वल्ल राहतं, त्याच्यावर आपण थोडं पीठ टाकलं ते पीठ त्याच्यावर चिटकतं आणि त्याच्यामुळे शेळ्या आवडीनं खातात.
हां हां. त्याच्या
पण तो पण एक प्रकारचा खुराकच झाला.
आता 100%.
हां.
आता इकडे बघा, मग आपण हे गव्हाण पूर्ण अशी भरपूर हे करून टाकली होती, काही सुद्धा ठेवले गव्हाण दाखवाई.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे सगळे रिकाम आहे. हे पहा, हे शेळ्या अगदी चाटून खाल्ल्यासारखं खायला लागल्यात. अप्रतिम. घास.
त्याच्यानंतर दुपारच्या टायमाला आपण मग मेथी घास टाकतो.
हा,
आता मेथी घास तुम्ही बघू शकता कशा शेळ्या खायला.
म्हणजे 3 टाइम वेगवेगळा चारा,
वेगवेगळा 3 टाइम वेगवेगळा पाहिजेच.
सकाळी गव्हाचे आणि मकाचे दाणे मिक्स.
हां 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 थोडा त्याच्यानंतर थोडा सुका चारा वगैरे पण लागतो समजा.
हा,
अल्टरनेट टाकायचा कुठला बी असो, पण अल्टरनेट टाकायचं.
म्हणजे
होतावरच मेथी घास दुपारच्या नंतरच टाकायचा, कारण की हे हिरवा चारा वल्ला जास्त असतो, म्हणजे सर्दी वगैरे ह्या गोष्टी व्हायचं भीती वाटत नाही.
म्हणजे हे पहा शेतकरी बांधवांनो, हे पहा शेळ्या. ओ एवढं हे किती तुटल्याच पडल्या शेळ्या याच्यावर, तुटल्याच. हे पहा. गुड. नाही, तिन्ही मिक्स केल्यामुळे तुम्हाला शेळ्या जी तेज दिसतंय का त्याच्यामुळेच आहे, कारण सकाळी मका.
हां, हे फक्त अल्टरनेट अल्टरनेट केल्यामुळं सर, कारण की एकच कुठलाही चारा एकच नाही द्यायचा.
हा हा, हे हा
आणि होतावरच तर जास्त करून सुका चारा द्यायचा कुठल्याही शेळ्याला.
असं ना,
वल्ल्या चारापेक्षा सुक्या चारांनी चमक मारतात शेळ्या, चमक मारतात.
ठीक आहे, लक्षातच येते ना. आता हे जे आता आता दुपारी साधारणतः 3-3:30 वाजलेले आहेत. आता खाल्ली शेळ्या पुन्हा बसणार निवांत.
हां, मस्त एक बैठक मारणार 2 घंट्याची, परत रवंत करणार, पचन होणार.
हा, रवंत करणार. हा, हे पहा, हे पहा शेळ्या, कमाल आहे, कमाल कमाल. हे खाद्य व्यवस्थापन आहे, सोपी कन्सेप्ट आहे. लोक गव्हाचं बुसकट जाळतात, हे त्याला बुसकट ओलं करून त्याला पीठ मिक्स करतात आणि मग चारतात.
<laughs>
हे पहा. अच्छा, किती मेथी घास लागतो एका दिवसाला 100 शेळ्याला अंदाज?
एक जवळपास आता 100 शेळ्याला आता एक 2-4 फट्ट्यात, 2 फट्ट्यात आरामशीर कापावंच लागतात सर, 2 पट्ट्या.
हा, हे मी दाखवायला याच्यामुळे दाखवतो. हे पहा, हे कमाल आहे, कमाल, एक नंबर, एक नंबर. आता शेळी पालन करण्यासाठी जे काही स्ट्रक्चर लागतं किंवा मग हे जे गव्हाणे आहेत ह्या संदर्भात काय सांगाल? किंवा एक 20-25 शेळ्याचं शेळी पालन करायचंय, ते कशा पद्धतीत केलं पाहिजे, त्याला खर्च अंदाज किती घेऊ शकतो?
20 शेळ्यासाठी चांगलं चांगलं जर शेड जर केलं, माझ्या मते 1.5 लाख रुपये कमीत कमी, 1.5 ते 2 लाख रुपयामध्ये एकदम चांगलं सेटअप होतं.
हां, 2 लाख.
शेळ्या बाहेर पण जातील तुमच्या आणि मधात पण जातील,
हां, 2 सेटअप म्हणजे सकाळी दिवसभरासाठी बाहेर.
बाहेर आणि आतमध्ये वेगळं कंपार्टमेंट.
अच्छा, आता ओपन शेळी पालन आणि बंदिस्त, अर्ध बंदिस्त शेळी पालन ही संकल्पना काय, काय सांगशील त्याबद्दल?
तर ओपन जे असतंय आपण तर गावरान शेळ्यामध्ये बघतो, सकाळी शेळ्या सोडतात लोक आणि संध्याकाळी घेऊन येतात, आणि बंदिस्तमध्ये एकाच जागेवर चारा दिला जातो.
हां हां
तर त्याच्यामध्ये काय दिवसभर चारा शेळी खाती आणि म्हणजे दिवसभर तिला रवंत करायला टाईम भेटत नाहीये.
हां,
आणि इथं कसं आहे, थोडं टाईमनुसार आपण चारा टाकतो, time to time टाकल्याच्या नंतर शेळ्या खाली बसतात, रवंत करतात.
time to time
जेवढं रवंत करतात तेवढं ते पचतं.
पचत.
आणि त्याच्यामुळे वजन वाढ जास्त जास्त होते. आणि हा त्यांचं म्हणजे याच्यामध्ये जे फिरस्तीमध्ये असतंय ते चालून चालून त्यांचं बॉडी नाही नाही बॉडी त्यांची कमी होते, वजन वाढत नाहीये.
हां, डायजेस्ट होतं ते, थकतेत त्यांना.
हां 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 हे जागेवरच आहेत ना, खाऊन पिऊन आराम के साथ.
हा, एक उच्च शिक्षित तरुण नोकरीच्या मागं न लागता व्यवसायात उतरला, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन युवकाबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.